Morshi येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे चोवीसाव्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित विविध स्पर्धेतील स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ शिवाजी हायस्कूलच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. या बक्षीस वितरण समारोहाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस एम बोंडे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष पत्रकार संजय गारपवार, पत्रकार अजय पाटील, प्रसाद देशमुख, एन टी पावडे, दिवाकर कोठीकर, मनोज देशमुख, उत्सव प्रमुख श्रीकांत देशमुख, संयोजक प्रेमा नवरे, उद्धव गीद, विशाखा ठाकरे, सुषमा राईकवार, प्रवीणा बहुरूपी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. बावीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान आयोजित स्नेहसंमेलनामध्ये क्रीडा स्पर्धा, वर्ग सजावट स्पर्धा, आनंद बाजार, व्याख्यान, वक्तृत्व स्पर्धा, आपकी अदालत, विज्ञान प्रदर्शनी. त्याचप्रमाणे सत्तावीस डिसेंबर रोजी शहरामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंती उत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेमध्ये शाळेतील विविध विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन चौका चौकामध्ये समाजातील ज्वलंत प्रश्नांवर विविध एकांकिका सादर करून मोर्शीकरांची मने जिंकली होती. या भव्य मिरवणुकीमध्ये विविध एकांकिका सादर करणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये मोर्शी तालुक्यातील द्वितीय क्रमांकावर उत्तीर्ण झालेल्या रमण प्रवीण शेरेकर या विद्यार्थ्याचा सुद्धा मुख्याध्यापक बोंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. क्रीडा क्षेत्रामध्ये राज्यस्तरावर निवड झालेल्या विद्यार्थी खेळाडूंचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर संगीता हेडाऊ यांनी तर आभार प्रदर्शन सुषमा राईकवार यांनी केलं. या स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेतले. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.